छत्रपती संभाजीनगर येथे अल्पसंख्याक मुलींसाठी वसतिगृहाची सोय. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस साठी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय विज्ञान संस्था परिसरात अल्पसंख्याक मुलींसाठी वसतिगृह उपलब्ध आहे. या वसतिगृहाचा पत्ता शासकीय विज्ञान संस्था परिसर, निपट निरंजन नगर, लेणी मार्ग, बीबी का मकबरा मागे असा आहे. वसतिगृहाची एकूण क्षमता शंभर विद्यार्थिनींची आहे. येथे फक्त शासकीय अनुदानित वा विनाअनुदानित महाविद्यालयातील विद्यार्थिनींना प्रवेश देण्यात येणार आहे. या वसतिगृहात अल्पसंख्याक प्रवर्गातील विद्यार्थिनींसाठी सत्तर जागा राखीव आहेत. त्यातील पस्तीस मुस्लिम, एकवीस बौद्ध, सहा ख्रिश्चन, सहा जैन आणि प्रत्येकी एक शीख व पारशी मुलींसाठी आहेत. उर्वरित तीस जागा इतर प्रवर्गातील विद्यार्थिनींना देण्यात येणार आहेत. अल्पसंख्याक प्रवर्गातील ज्या विद्यार्थिनींच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयांच्या आत आहे, त्यांना वसतिगृह प्रवेश निशुल्क असेल. अर्ज करण्यासाठी विद्यार्थिनींनी W W W minority girls hostel in किंवा शासकीय विज्ञान संस्थेच्या डब्ल्यू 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 जिसा एसी इन या संकेतस्थळावरून अर्ज डाउनलोड करून भरावा. अधिक माहितीसाठी शासकीय विज्ञान संस्थेच्या संचालकांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Aaj Tak Live news चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.